नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो. स्वामी नेहमी सांगतात की आपल्या आयुष्यामध्ये आपण कसं राहिलं पाहिजे, कसं आचरण ठेवलं पाहिजे. देव जेव्हा दुसऱ्यांची परीक्षा बघतो तेव्हा आपण निश्चितच संकटात असतो, पण घाबरू नका, जे होतं ते चांगल्यासाठीच होत असतं. वाईट लोक बोलल्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊच दिलं नसतं. स्वामी भक्त हो, तुमच्या आयुष्यावर कधीही नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगता ते कोणाचं तरी स्वप्न असतं. तुमचा संपूर्ण वेळ तुम्हाला चांगले बनवण्यामध्ये घालवा, कारण आजकाल नाती माणसाने नाही तर पैशाने बनतात. उशिरा का होईना पण देव सगळ्यांचंच ऐकतो, फक्त तुम्ही देवावर भरोसा ठेवला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे हवा कधीही एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसांचं नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट पहा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, देव त्याचे पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाही. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे, देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं आहे. दुसऱ्यांचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण फळ देणाऱ्या झाडाला दगडांचा मार खावा लागतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तिरस्कार करू नका, कारण हे तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलेलं आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात. नेहमी धीर धरा, कधीही निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलेलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. शिक्षण कुठूनही घेता येतं, पण संस्कार फक्त घरातूनच मिळतात. कोणाचेही कौतुक नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढेच करा, पण अपमान नेहमी विचार करून करा, कारण अपमान अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यावर व्याजासकट परत मिळते. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्की सुधारू शकता. पैसा नेहमी एकच गोष्ट सांगतात, जर आज तुम्ही मला वाचवले तर उद्या मी तुम्हाला वाचवेल. आयुष्यामध्ये या चार गोष्टी करणं सोडून द्या, आयुष्य नेहमी सुखी आणि आनंदी राहील. सगळ्यांना खुश करणं, दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं, भूतकाळात जगणं, स्वतःला दुसऱ्यांपेक्षा कमी लेखणं. बऱ्याच वेळा मनात येतं हार मानावी, पण नंतर लक्षात येतं की अजून तर खूप लोकांना चुकीचे सिद्ध करायचं आहे. स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून जगावे लागेल. खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागत असते. वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापर करून माणसाला सफलता मिळवून देतो. कोणाचीही कदर करायची असेल तर तो जिवंत असताना करा, मृत्यूनंतर परके लोक पण रडून जातात.
जी व्यक्ती कधीच त्यांचे दुःख कोणाला सांगत नाही याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काहीच दुःख नाही. दुःख लपवण्याचे त्याच एक कारण असतं की त्याला माहीत आहे हे जग दुःख दूर करणार नाही, वाढून ठेवेल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांची खुशी आणि आनंदाविषयी विचार करतो, नेहमी दुसऱ्यांची कदर करतो, माहीत नाही तो आयुष्यामध्ये एकटा का पडतो. स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे आणि समजूतदार नाही तर ध्येयाने वेडं बनलं पाहिजे. बघा, स्वामी नेहमी म्हणतात, कधी कोणाच्या मागे पळू नका. जगामध्ये कोणीही कोणाचं नसतं. कोणतीही व्यक्ती या जगामध्ये तुमचा मित्र, आयुष्यात जेवढा जास्त तुम्ही कदर कराल तेवढे जास्त तुम्ही दुःखी व्हाल. कोणतीही व्यक्ती या जगामध्ये तुमचा मित्र किंवा शत्रू बनून आलेली नसते. तुमचं वागणं आणि तुमचे शब्दच लोकांना तुमचा मित्र किंवा शत्रू बनवत असतात. कोणतीही व्यक्ती या जगामध्ये तुमचा मित्र. तर्क करणे ही मनाची कल्पना असते आणि अनुभव हा आयुष्याचा धडा असतो. खरं तर दुःख आपल्या आयुष्यामध्ये एवढ्यासाठीच येतात की आपल्याला आयुष्यात सुखाचे महत्त्व कळावे. प्रत्येक दुःख हा एक धडा.